नमस्कार मैत्रिणींनो, मी वैष्णवी आणि Aarohi Creationमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण येथे कोणतीही ज्वेलरी बघणार नाही, तर फक्त आणि फक्त आपण मंगळसूत्राचे डिझाईन्स बघणार आहोत. 25+ डिझाईन्स असणार आहेत त्यामध्ये आणि त्यासोबत मंगळसूत्राचे काय वैशिष्ट्य आहे हे देखील बघणार आहोत. त्यासोबत मंगळसूत्रासाठी आपल्या भारतामध्ये काय परंपरा आहे, त्याचं वैशिष्ट्य काय आहे, हे पूर्ण आपण माहिती बघणार आहोत. तर चला मी माहिती सांगायला सुरुवात करते, तर तुम्ही माहिती ऐकत ऐकत डिझाईन्स देखील बघून घ्या. भारतीय संस्कृतीचं, विशेषतः मराठी स्त्रियांच्या आयुष्याशी अतूट नातं असलेल्या मंगळसूत्राबद्दल आपण माहिती घेतोय. मंगळसूत्र म्हणजे केवळ दागिना नाही, तर तो विवाहाचा, प्रेमाचा आणि विश्वासाचं पावित्र्य प्रतीक आहे. मंगळसूत्रामधील काळे मणी वाईट शक्तींपासून संरक्षण करतात, तर सोनं समृद्धी आणि सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. विशेषतः मंगळसूत्र हे सौंदर्य, प्रतिष्ठा आणि परंपरेचं सुंदर मिश्रण आहे. पूर्वी मंगळसूत्र साध्या डिझाईन्सचं असायचं, पण आजच्या काळात लॉंग मंगळसूत्र विविध डिझाईन्समध्ये उपलब्ध आहेत. त्यामध्ये काहींची नावं सांगते मी तुम्हाला. Temple design, Lakshmi pendant, antique finish, diamond touch आणि अगदी मॉडर्न मिनिमल लुकमध्ये सुद्धा भरपूर असे आपल्याला त्याचे व्हरायटीज बघायला भेटतात. परंपरा जपत आधुनिकतेकडे वाटचाल करणं हे आजच्या मंगळसूत्राचे वैशिष्ट्य आहे. त्याचा वापर कसा करतात बघा, म्हणजे कधी कधी वापरतात, कुठल्या कुठल्या कार्यक्रमाला वापरतात. सर्रास मंगळसूत्र हे सगळ्या कार्यक्रमाला आपण वापरतो, परंतु लॉंग मंगळसूत्र जे आहे ते केवळ फक्त सणासमारंभासाठी किंवा लग्न, पूजा, साखरपुडा आणि खास कार्यक्रमांसाठी अत्यंत शोभून दिसतं. तर हे साडी, नऊवारी, पैठणी किंवा आधुनिक ड्रेस प्रत्येक पोशाखावरती उठून दिसतं. मंगळसूत्र म्हणजे स्त्रीच्या आयुष्यातील सौभाग्याचं, आत्मसन्मानाचं आणि संस्कृतीचं प्रतीक आहे. लॉंग मंगळसूत्र हे परंपरा आणि ट्रेंड यांचा सुंदर संगम आहे. हे मंगळसूत्र हे केवळ दागिना नसून ते विवाहित स्त्रियांच्या सौभाग्याचं आणि प्रेमाचं प्रतीक आहे. मंगळसूत्र डिझाईन आणि पारंपरिकतेसोबतच आधुनिकतेनं सुंदर मिश्रण दाखवतात.
तर ही आपण थोडक्यात माहिती पाहिलेली आहे मंगळसूत्रांबद्दलची आणि ही माहिती आहे ती मी गुगलवरून काढलेली आहे. त्यासोबत म्हटलं तुम्हाला डिझाईन्स दाखवणं होते आणि डिझाईन्समध्ये तेच तेच बोलण्यापेक्षा म्हटलं थोडीशी माहिती देखील तुम्हाला द्यावी. तर ही होती काही माहिती आणि डिझाईन्स. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर नक्कीच मी थोड्या दिवसांमध्ये एक नवीन छान असं डिझाईन घेऊन येणार आहे हँडमेड ज्वेलरीचं. हँडमेड मंगळसूत्र असू शकतं किंवा चोकर असू शकतं. तर तुम्हाला काय बघायला आवडेल नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा तुम्हाला कोणता व्हिडिओ बघायला आवडतो त्या.